वंचित बहुजन आघाडी तथा बाळासाहेब आंबेडकर यांचे परभणी जिल्ह्यातील ओबीसी विश्वासू नेतृत्व आणि गंगाखेड विधानसभा इच्छुक उमेदवार माननीय इंजिनियर सुरेश फड यांचा सत्तावन्नावा वाढदिवस पूर्णा येथील प्राची गार्डन रेस्टॉरंटमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष तथा परभणी जिल्हा निरीक्षक प्राध्यापक गोविंद दळवी यांची प्रमुख उपस्थिती होती. प्राध्यापक गोविंद दळवी यांनी सुरेश फड यांना वाढदिवसानिमित्त भरभरून शुभेच्छा देत त्यांना वंचित बहुजन आघाडीचे गंगाखेड विधानसभा तिकीट मिळावं याकरता शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय मनोहर वावळे, दिगंबर गोबाळे अण्णा, प्राध्यापक अमोल ढाकणे, भारतीय बौद्ध महासभा माजी जिल्हाध्यक्ष शामरावजी जोगदंड, बनवास सर्कल प्रमुख जनार्दन वाघमारे, युवा तालुका अध्यक्ष पालम मंगेश धनसडे, राहुल कुलकर्णी, वंचित बहुजन आघाडी माजी जिल्हाध्यक्ष सचिन गंगाखेडकर, पालम निरीक्षक यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. तर पूर्णा येथील वंचित बहुजन आघाडी दक्षिण जिल्हा महासचिव ॲडव्होकेट हिरानंद गायकवाड, दक्षिण जिल्हा महासचिव रवी रावण राग वाघमारे, माजी तालुकाध्यक्ष श्यामसुंदर काळे, ॲडव्होकेट धम्मा जोंधळे, इंजिनियर विजय खंडागळे, ॲडव्होकेट सिद्धांत गायकवाड, ॲडव्होकेट ओमराज वाळवंटे, प्रीतम रणवीर, अजय काळे, गौतम गायकवाड, बंडू गाडे, शिवा हातागळे, पपन राजभोज, राजू खरात, भीमा कुरे, चेतानंद वाघमारे, गौतम ढाले, किरण सरोदे आदी मान्यवरांनी तसेच पदाधिकाऱ्यांनी माननीय इंजिनियर सुरेश फड साहेब यांना सत्तावन्नाव्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत हार आणि लाडू तसेच केक भरवत त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला.
वंचित.
या गंगाखेड पालम पूर्णा विधानसभा मतदारसंघातील आमच्या वंचित बहुजन आघाडीकडून इच्छुक उमेदवार म्हणून इच्छुक असलेले आदरणीय सुरेश फड साहेब, ज्यांनी मी या परभणी जिल्ह्याचा निरीक्षक होण्याच्या आधी परभणीमध्ये ओबीसीची मोठी एल्गार सभा त्या ठिकाणी यशस्वी केली, पार पाडली. त्या सभेपासून ते आजतागायत ते पक्षासोबत आहेत. पक्षाच्या कुठल्या पदावर नाही आहेत, परंतु पक्षाच्या सोबत आहेत आणि या विधानसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीकडून इच्छुकसुद्धा आहेत. ओबीसीची एल्गार सभा असेल परभणीची किंवा गंगाखेडमधली आरक्षण बचाव यात्रेची मोठी जाहीर सभा असेल आणि इतर छोट्या मोठ्या कार्यक्रमांमध्ये सुरेश फडसाहेब वंचित बहुजन आघाडीच्या सोबत सातत्याने राहतात.
अशा या वंचित बहुजन आघाडीच्या ओबीसीच्या नेत्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मला आज सकाळी कळालं की त्यांचा वाढदिवस आहे, म्हणजे परभणीला नियोजित बैठक बैठकीनिमित्त जात असताना. तर मी म्हणलं आता चाललो आपण पूर्ण्यावरून, तर त्यांना सहज फोन लावला की या भागात आहात का म्हणून. तर ते म्हणले की मी पूर्णेमध्ये आहे. तर मी म्हणलं जाता जाता आपणही शुभेच्छा दिल्या पाहिजे, म्हणून या ठिकाणी त्यांना शुभेच्छा दिल्या. माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, माझ्या आप्त स्वकीय इष्टमित्र या सर्वांकडून त्यांना परत एकदा उत्तम आरोग्य आणि दीर्घ आयुष्य लाभो अशा या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. आपण सर्वजणांनी माझा स्वागत सत्कार केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. जिल्ह्याचे सचिव आदरणीय रवी भाऊ या ठिकाणी आहेत, जिल्ह्याचे सचिव आदरणीय हिरामन गायकवाड साहेब सुद्धा या ठिकाणी आहेत आणि त्यांची सर्व टीम आहे, त्या सर्व टीमचा सुद्धा या ठिकाणी आभार मानतो. मी थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
माझा उत्स्फूर्त अ, वाढदिवस साजरा झाला. गंगाखेड, मरडसगाव, अ, पालम, ताडकळस आणि आता पूर्णा आणि आता परत गंगाखेडला आंबेडकर पुतळ्याजवळ जय्यत तयारी चालू आहे. मला हे उत्स्फूर्त प्रेम जनतेचं बघून, मी एक साधा कार्यकर्ता आहे वंचितचा प्रामाणिक, मी भारावून गेलो आहे आज माझ्या वाढदिवसानिमित्त, एवढं मी सांगतो.
काय आवाहन करणार कार्यकर्त्यांसाठी तुम्ही?
कार्यकर्त्यांना आवाहन करणार मी की बाबा प्रस्थापिताच्या विरुद्ध आपण एक सामान्य, मी एक इंजिनियर माणूस आहे सेवानिवृत्त, सामान्यासाठी मला काम करण्याची इच्छा आहे, तरी सामान्यांनी वंचित आघाडीला जास्तीत जास्त सहकार्य करून वंचित आघाडीचा उमेदवार निवडून आणावा. साहेब माझ्या माझ्या मा, मा, मला तिकीट देतील मी, कारण दीड दोन वर्षापासून काम करत आहे आणि मी प्रामाणिक पक्षाशी आहे. त्यातील सर्व तालुक्यातील जनतेने माझे उत्स्फूर्त स्वागत केले, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार.
आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचे परभणी जिल्ह्यातील विश्वासू ओबीसी नेते इंजिनियर सुरेश फड साहेब यांचा हा सत्तावन्नवा वाढदिवस आज आम्ही गंगाखेड विधानसभेमध्ये गंगाखेड असेल, पालम असेल, मरडसगाव असेल, ताडकळस असेल, धानोरा काळे असेल, स साळापुरी असेल आणि आत्ता ह्या ठिकाणी पूर्णेमध्ये साजरा करत आहोत. एक आनंदाची बाब वाटते की ओबीसी समाजाचे एक नेतृत्व उदयास वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आलं आणि संबंध विधानसभेमध्ये ते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर व वंचित बहुजन आघाडी वाढवण्यासाठी अहोरात्र काम करत आहेत. काही दिवरा दिवसापूर्वी फेब्रुवारी महिन्यामध्ये त्यांनी ओबीसी एल्गार परिषद अशी भव्य दिव्य घेतली. त्या एल्गार परिषदेचा आयोजक स्वतः इंजिनियर सुरेश फड साहेब होते आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या माध्यमातून आरक्षण बचाव यात्रा महाराष्ट्रामध्ये निघाली होती. तेही दोन तारखेला गंगाखेड इथे त्यांनी सभेच्या रूपामध्ये सक्सेस करून दाखवली. याचा आम्हाला अभिमान आहे की वंचित बहुजन आघाडी वाढवण्यासाठी ते पायाला भिंगरी राहून गंगाखेड विधानसभेमध्येच नव्हे तर जिल्ह्यामध्ये ते काम करत आहेत आणि सर्वांना सोबत घेऊन ते काम करत आहेत, सर्व जाती धर्मांच्या लोकांना घेऊन सोबत काम करत आहेत. याचा एक आनंद आम्हाला गगनामध्ये मावना असा झाला आणि आम्ही त्यांना आदरणीय बाळासाहेब आंबेडकर खरंच त्यांना गंगाखेड विधानसभेची उमेदवारी देतील ही आम्हाला खात्री आहे. आणि निश्चित ते आजचं जे प्रेम बघून जनतेचं आम आनंद वाटतो आणि ते निश्चितपणानं उत्स्फूर्त पद्धतीनं निवडणूक सुद्धा लढून जिंकूनसुद्धा येतील आणि विधानसभेमध्ये ते गंगाखेड विधानसभेचा आमदार वंचित बहुजन आघाडीचा आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा होतील, या क्षणी मी अशी आशा व्यक्त करतो. थांबतो.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे विश्वासू श्री इंजिनियर सुरेश फड साहेब यांचा आम्ही इथे सत्तावन्नवा वाढदिवस साजरा केलेला आहे पूर्णा तालुक्याच्या वतीने. आणि मी त्यांना मागील दीड ते दोन वर्षापासून आपल्या वंचितमध्ये काम करताना पाहत आहे. त्यांनी गाव तिथे बूथ तिथे मेंबर असला पाहिजे अशी एक सध्याला मोहीम राबवलेली आहे. आणि जो ओबीसीचा एल्गार मेळावा गेल्या कित्येक वर्षापासून परभणी जिल्ह्यामध्ये लागला नव्हता, तो तसा त्यांनी सक्सेसफुल करून साहेबांचा विश्वास त्यांनी संपादन केलेला आहे आणि साहेबांचे एक विश्वासू असे त्यांची एक प्रतिमा ओळख अशी झालेली आहे. म्हणून आम्ही सर्व मिळून त्या सर्व वंचितचे पूर्णेचे तालुका व शहर कार्यकारिणी व आमच्या जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने आम्ही त्यांचं इथे पूर्णामध्ये बोलून त्यांचा वाढदिवस साजरा केला. आणि मी भगवान बुद्धांना अशीच प्रार्थना करतो की त्यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि जास्तीत जास्त या गंगाखेड विधानसभेच्या लोकांची सेवा करण्याची त्यांना संधी लाभो, हीच मी बुद्धाचरणी प्रार्थना करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.